Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
फलज्योतिषाचं थोतांड भाग-02. फलज्योतिषाची तीन गृहीतक. शास्त्र म्हणजे काय? शास्त्र म्हणजे तर्काला धरून केलेलं एखादं विधान, जे निरीक्षण, परीक्षण, काटेकोर तर्क, गणित, प्रत्यक्ष प्रचिती, प्रयोग याच्या आधारे सिद्ध करता यावं लागतं. हे जे मुक्त तर्काला धरून केलेलं विधान असतं याला आपण गृहीत कृत्य, हायपोथेसिस असं म्हणतो. कुठलंही विधान तुम्ही करू शकता. हे करण्याचा तुम्हाला अधिकार आहे. मात्र ते विधान तुम्हाला सिद्ध करावं लागतं. फलज्योतिषाचं गृहीत काय आहे असं तुम्ही जर ज्योतिषांना विचारलं तर ते तुम्हाला कधीच सांगणार नाहीत, कारण त्यांना ते माहीतच नाही. परंतु फलज्योतिषाचं गृहीतक काय असावं हे मी तुम्हाला सांगतो आणि हे मी तुम्हाला एक शास्त्राचा विद्यार्थी म्हणून सांगतो. ते तुम्हाला पटेल याची मला खात्री आहे. तीन गोष्टी या गृहीतकामध्ये गृहीत धरल्या आहेत. एक, पहिली गोष्ट, आकाशस्थ ग्रहगोलांचा परिणाम मानवी जीवनावर सतत होत असतो. दोन, दुसरी गोष्ट, माणसाच्या जन्मवेळेवर तो परिणाम अवलंबून असतो. आणि तीन, तिसरी गोष्ट, याच्यामुळे माणसाचं भविष्य ठरतं किंवा बदलतं. म्हणजे तीन गोष्टींच्या आधारे ज्योतिष बघितलं जात असतं. यापैकी प्रत्येक गोष्ट जर आपण तपासली तर शास्त्र म्हणून ज्योतिषाला जो दर्जा दिला जातो किंवा दिला जावा असा आग्रह धरला जातो त्यापुढची वस्तुस्थिती स्पष्ट होईल. ग्रहगोलांबाबत वस्तुस्थिती. आकाशस्थ ग्रहगोलांचा आपल्या जीवनावर अखंड परिणाम होत असतो असे मानले जाते. आपला जो सूर्य ग्रह आहे या सूर्यग्रहाचा विशेष परिणाम आपल्यावर होत असतो. या सूर्यकुलामध्ये असलेल्या ग्रहांचा जास्त आणि नंतर आकाशस्थ असलेली नक्षत्र, राशी यांचा प्रभाव होत असतो. यांच्या आधारे व्यक्तीचं भविष्य वर्तवता येतं अशी कल्पना आहे. आता ज्या ग्रहगोलांच्या बद्दल ही चर्चा केली जाते त्या ग्रहगोलांची परिस्थिती काय आहे?
खरं म्हटलं तर त्याच्यापैकी चंद्र हा ग्रह नाहीच, तो उपग्रह आहे पृथ्वीचा. आणि तो उपग्रह असताना जर त्याला आपल्या सूर्यकुलात स्थान असेल तर मग आपल्या सूर्यकुलात इतर छोटे मोठे 45 उपग्रह आहेत. त्यापैकी अनेक चंद्रापेक्षा अडीचपट मोठे आहेत असं खगोलशास्त्रज्ञ म्हणतात. मग त्यांना कुंडलीत का बरं स्थान नसावं? एका बाजूला चंद्र हा उपग्रह आहे तर दुसऱ्या बाजूला सूर्य हा तारा आहे. राहू आणि केतू हे जणू दाऊदच्या चे खतरनाक शूटर असल्यासारखे ग्रह तर अस्तित्वातच नाहीत. पृथ्वीचं परिभ्रमण आणि चंद्राचं परिभ्रमण यांच्या छेदन कक्षाला, संपात बिंदूंना पूर्वी राहू आणि केतू असं नाव दिलेलं आहे. म्हणजे नवग्रहांच्या पैकी एक ग्रह नाही, तारा आहे. अनेक ग्रहांना उपग्रह आहेत, 2 ग्रह अस्तित्वातच नाहीत. म्हणजे 9 पैकी 4 बाबी मुळातच अस्तित्वात नाहीत. जवळपास 44% बाबी तर पायामध्ये चुकल्या. त्याच्याही पेक्षा एक आणखी महत्त्वाचा प्रश्न, ज्या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्रामध्ये हमखास चुकीचं मिळतं. प्रश्न असा आहे की आपल्या सूर्यकुलात माणसाच्या दृष्टीनं सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात खतरनाक ग्रह कोणता? आपल्या सूर्यकुलातील माणसाच्या दृष्टीनं सगळ्यात खतरनाक, सगळ्यात प्रभावी ग्रह कोणता याचं उत्तर आपल्याकडं बहुधा शनी अथवा मंगळ असं दिलं जातं. याचं बरोबर उत्तर अजूनही महाराष्ट्रात मला मिळालेले नाही. लक्षात घ्या, मी आपल्याला विचारतो की ज्या सूर्यकुलामध्ये आपली पृथ्वी आहे त्या सूर्यकुलामधला सगळ्यात प्रभावी ग्रह कोणता? आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपल्या दृष्टीनं सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात खतरनाक ग्रह पृथ्वी, कारण शेवटी आपलं सगळं आयुष्य या पृथ्वीवर जायचं असतं. शनीवर प्लॉटचे दर काय चाललेले आहेत आणि घर बांधायला परवडेल का नाही, आणि मंगळावर पाण्याचा पुरवठा आहे की पाण्याची टंचाई आहे, याच्याशी आपला सुतराम संबंध नसतो. आपल्या आयुष्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा असलेला ग्रह पृथ्वी हा आपल्या कुंडलीमध्ये का नसतो? तो आपल्या कुंडलीमध्ये नसतो याचं कारण फलज्योतिषतज्ञ सांगतात की पृथ्वी ही सूर्यकुलाच्या मध्यभागी आहे. आता पृथ्वी ही सूर्यकुलाच्या मध्यभागी आहे असे म्हणणे याचा अर्थ काय होतो? एका फटक्यामध्ये तुम्ही कोपर्निकसपासून नारळीकरांच्या पर्यंत सगळ्यांना मोडीत काढता. आज तिसरीतल्या शाळेतल्या पोरांनी जरी हे लिहिलं तरी त्याला पास होण्यापुरते मार्क शिक्षक देणार नाहीत. म्हणजे मुळात पायात जेथे सदोष आहे त्याच्या आधारे शास्त्राची निर्मिती कशी होणार? शास्त्राच्या निकषांमध्ये एक महत्त्वाचा निकष असा आहे की निरीक्षण करावी लागतात. ही निरीक्षणं कशासाठी असतात?
सातत्यानं निरीक्षण करत गेल्यानंतर एखाद्या गोष्टीची सत्यता उलगडली जाते. समजा एखाद्या झाडाला रोज सकाळी फूल येतं, तर त्याचं निरीक्षण सहज करता येईल. 2 वर्षातून एकदाच फळ येतं तरी निरीक्षण करता येईल. 100 वर्षातनं एकदाच येतं तर निरीक्षण करणं अवघड आहे, पण शक्य आहे. परंतु पृथ्वी, बाकीचे ग्रह आणि अन्य नक्षत्र आणि राशी यांच्या बाबतीतली ही निरीक्षणं यांची स्थिती काय आहे? पूर्वी आपण असं मानायचो की हे ग्रह म्हणजे जणू काही नक्षत्रांच्या गर्दीमधून वाट काढत चालत असतात. आता आपणास समजलं आहे की हे ग्रह आणि नक्षत्रे यांच्यामध्ये महाफाट अंतर आहे. प्रचंड पोकळी आहे. ही पोकळी साधारण 50,000 अब्ज मैल एवढी आहे. आता 50,000 अब्ज मैल म्हणजे चटकन विचारलं तर पाचावर किती शून्यम सांगता येणार नाही. हल्ली एवढे मोठे आकडे ऐकायची आपल्याला सवय लागलीय. याचं एक कारण म्हणजे आपल्या देशाचं कर्ज हे असं फार मोठं अब्ज आणि कोटी रुपयामध्ये आहे. तर केवळ एवढीच गोष्ट घेऊया, ज्या आकाशगंगेचा आपला सूर्य हा तारा किंवा सूर्यकुल एक भाग आहे, त्या एकट्या आकाशगंगेमध्ये सूर्याच्या पेक्षा अधिक प्रभावी असे एकंदरीत 200 अब्ज तारे आहेत. हा आकडा तुम्ही पुन्हा तपासू शकता. 20,000 कोटी एवढे सूर्याच्या पेक्षा कमी जास्त प्रमाणात प्रभावी असे तारे या आकाशगंगेमध्ये आहेत. आता आपण जर असं लक्षात घेतलं की ही महाप्रचंड पोकळी, या महाप्रचंड पोकळीच्या पलीकडे फिरणारे हे अनेक ग्रह, त्याच्यानंतर हे असंख्य सूर्य, तर तुम्हाला लक्षात येईल की निरीक्षण करण्यासाठी तीच परिस्थिती परत यावी लागते. 100 वर्षातून एकदा फुलणाऱ्या फुलाची परिस्थिती तपासणे काही शतकं मिळून शक्य आहे. पण एक फूल जर असं असेल की 1 लाख वर्षात एकदा फुलतं, तर मानवी इतिहासामध्ये त्याचा अभ्यास करणं हे अशक्य होऊन बसेल. निरीक्षणासाठी तीच स्थिती परत यावी लागते. आणि जर आपण ग्रह, आकाशगंगेतले बाकीचे तारे की ज्यांचाही परिणाम स्वाभाविकपणे आपल्या शरीरावर होत असणार, त्या सगळ्यांचा विचार केला तर नेमकी तीच परिस्थिती पुन्हा कधीच येणे शक्य नाही. तेव्हा निरीक्षण शक्य नाही आणि त्याच्या आधारे शास्त्र शक्य नाही.